नमस्कार मंडळी, आता आपण पोहोचलो आहेरवाडी येथे. आहेरवाडी येथे पोहोचण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जी राष्ट्रीय आपदा म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतोय, महापुराने संपूर्ण जनता त्रस्त आहे. आपल्या शेजारचं सिंदखेड गाव जे आहे पूर्णतः पाण्याच्या वेढ्यामध्ये सापडल्यामुळे तेथील लोकांना स्थलांतरित करून आहेरवाडीच्या शाळेमध्ये आणण्यात आलेलं आहे. इथे आपल्या तालुक्याचे नायब तहसीलदार साहेब देखील इथे स्वतः ग्राउंड लेवलला रात्रीचे 8-9 वाजू लागले तरी ते इथे स्वतः थांबून प्रत्येक व्यवस्था ही शांतपणे कशी पार पाडता येते आणि लोकांना सहकार्य कसं करता येतं ते आपण पाहूया. आणि याच माध्यमातून इंगळगी येथील मुस्लिम समाज हजरत बिलाल मस्जिद या ट्रस्टकडून सामाजिकतेच्या जाणीवेतून काही तुटपुंज्या स्वरूपात का होईना मदत इथे घेऊन येण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आपण या तहसीलदार माननीय नायब तहसीलदार साहेबांशी बोलूया आणि ते जनतेला काय आव्हान करतात ते देखील इथे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. साहेब नमस्कार, NGTV मराठी न्यूज चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कशा प्रकारे आणखी लोकांकडून काय आव्हान कराल तुम्ही लोकांना?
आम्हाला इथं आता जे लोक आलेले आहेत ते कच्चे जे धान्य आहे, ज्वारी, गहू, हे काय आता तयार दळून पीठ करून तयार करू शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त रेडीमेड तयार असलेला खाद्यपदार्थ दिले तर ते सोयीचं होईल आणि लोकांना सोय खायला मिळेल.
खायला मिळेल. NGTV मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून तहसीलदार साहेब काय आपल्याला आवाहन करतात की ज्याच्याकडे जे आहे कच्च्या स्वरूपात नव्हे तयार स्वरूपात जेवणाचे इथे पूर्तता करावी. त्यामुळे काय होतं की लोकांना इथे आता पाऊस पाण्याचे दिवस आहेत, त्यामुळे लोकांना इथे जेवण बनवून देणं शक्य नाही. तुम्ही जर तिथूनच आणलात, कुणी असो, तो सामाजिक संस्था असो, समाजसेवक असो अथवा राजकीय पक्षाशी निगडीत असो, कोणत्याही पक्षाशी याच्याशी काही देणं घेणं नाही, पण इथे रेडी तयार स्वरूपात जर इथे अन्न आलं तर लोकांच्या तोंडात जाईल असं यांचं म्हणणं आहे. खरोखरच तहसीलदार साहेबांची खूप मोठी प्रेरणा यातून आपल्याला घेता येतं की तयार अन्न इथे जर मिळालं की लोकांची भूक भागवता येते. प्रत्येक गोष्ट पैशाने मिळत नसते, काही ना काही गोष्टी आपल्या सहकार्याने इथे आपल्याला मिळत असतात. साहेब आणखीन एक मला सांगायचं विचारायचं आहे की इथे किती प्रस्थापित आलेत?
सध्या आपल्याकडे 358 लोक आहेत, जनता आहे आणि 109 कुटुंब इथं आहेत सध्या निवाऱ्याला.
जनता आहे. हो. हो. आता त्यांची व्यवस्था तुम्ही कशा प्रकारे करताय?
हे प्रत्येक वर्गामध्ये आपण ते कुटुंब ठेवलेले आहेत आणि त्यांना आपण इथे जे तयार केलेलं अन्न आहे ते त्यांना आपण सर्व करतो आणि टॉवेल दिलेले आहेत, ब्लँकेट दिलेले आहेत, चटई दिलेले आहेत.
हो. होतो. हो. हो.
अशा प्रकारचे जे मदत येईल ते त्यांना आपण डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत.
होता होईल तेवढ्या सगळ्या परीची सेवा आणि इथे मेडिकल सेवा देखील उपलब्ध आहे. आपण पाठीमागे पाहू शकता मेडिकल डॉक्टरांची टीम, सुसज्ज अशा डॉक्टरांची टीम देखील इथे उपलब्ध आहे.
यांच्या माध्यमातून असं सांगायचं आहे तहसीलदार साहेबांना, माननीय नायब तहसीलदार साहेबांना, की कोणत्याही प्रकारची यांना गरज भासली तर ते अगदी अर्ध्या रात्री उपलब्ध आहेत. साहेब, आता आम्हाला आणखीन एक गोष्ट सांगा, असे किती सेंटर तुम्ही तयार केला तिथे?
आपल्याकडं हे म्हणजे अप्पर तहसीलच्या कडे आलेले हे दोन सेंटर आहेत, इकडे एक आहे आणि एक बंकलगीला आहे.
हो, बंकलगिरीचे आहेत एका गावाचे आणि पुढे
हा, इथं एका गावात ते तिकडं बंकलगी, हा, 10 गावाचे.
10 गावाचे. पहा की ह्या महापुरानं हा जो परतीचा पाऊस आहे, परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. जिथे आपला भाग हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखला जायचा, पाण्याची टंचाई असायची, आज तिथे जनावरांना बांधायला जागा नाही, माणसाला राहायला जागा नाही, सगळीकडे पाण्याने वेढा घातला आणि त्या वेढ्यामुळे ह्या लोकांना आज गाव सोडण्याची वेळ आलेली आहे. हे कशामुळे होते, काय होतं, तो नंतरचा भाग झाला, पण सध्याला माणुसकीच्या दृष्टीने आपल्याला एकमेकांना एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथी या उद्देशातून सगळ्यांना मदतीचा हात पुढे करून यायचा आहे. NGTV मराठी news चॅनलसाठी ब्युरो चीफ निजाम शाह शेख, रहमान शेख सोबत बंदगी, आहेरवाडी.